आज बैलपोळा आहे.
बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
म्हणजे म्हणजे तुला पण.
अरे ते भंगार गोळा करणार दिसायला, भंगार गोळा करणार.
हाय गाय, कसे आहात तुम्ही? होय, माझी कंबर दुखायला लागली. हे ना
काहीतरी पागल झाला पागल. खरंच माझं लय डोकं उठले माहिती आहे. सकाळीपासून नुसतं झोपलेला आहे, 10 वाजता उठलाय आणि मला म्हणलं 5 वाजता उठायचंय आणि रनिंगला जायचंय.
मी 5 वाजता उठलो, ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो.
हा ग बस, 5 वाजता उठलाय वाला. मला माहिती मिक्सरचा आवाज आला होता मला, पण तू झोपलास का?
मिक्सरचा आवाज आला.
झोपलास का सांग की तुम्हाला. तू उठू पण शकत होतास ना.
मिक्सरचा.
आणि हे बघा काय घातलंय ते.
म्हणजे आतमध्ये एक शर्ट आहे, तुम्हाला दाखवतो. हा, हे बघा.
बाबा तू पागल आहेस का रे? तू खरंच लय घाणेरडा आहे माहितीये का?
आल्यात.
ही रस्त्यावर ते भंगार गोळा करणार दिसायला, भंगार गोळा करणार. तुम्हाला काय वाटतंय मला सांगा.
माझं लय दुखायला लागले बरं का, डोकं खाऊ नका माझं.
कुठं दुखायले रे?
ओय लागतं ना.
थांब थांब, कुठं दुखायले मला सांग, कुठं दुखायले तू सांग फक्त.
ओय गप बस. कंबर दुखायली, गप.
तर आज आमच्या स्वयंपाकामध्ये वैभवनी काय बनवले मी तुम्हाला दाखवते. हे बघा,
भेंडी,
तवा भेंडी
भेंडी फ्राय
आणि त्याचा त्याचा राईस आहे. आणि ह्यानं हे बघा स्वतःसाठी काय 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 चटका खातो. तुम्हाला मी काय सांगू, मला ठेवलं का रे? मला का नाही रे भिजू घालत वैभव?
आणि ती स्पेशल डिश पण टाकायची आज.
मला भिजू का नाही रे घालत? काय घरी ना नुसती कंबर दुखाली तर इतका इतका जीव चाललाय. ह्याचा ब्लॉग नाही बनवायचा, मला बोलू वाटत नाही, मला असं होत नाही, मला तसं होत नाही.
मग भूक लागली.
आणि मला माहिती ना तुम्हाला किती ताप आली होती, थंडी ताप आली होती, मला सर्दी झाली होती, डोकं दुखत होतं, तरी पण मी उठत होते आणि ब्लॉग वगैरे बनवत होते माहिती.
कधी कधी खोटं बोलते बाबा, खोटं बोलते. खोटं बोल पण रिटर्न बोल.
गप्प बस तू.
खोटं बोल पण रिटर्न बोल.
हा ना लय मतलबी माहिती का, स्वतःच बघतोय फक्त, मतलबी हा लय माहिती का.
काय झालं दुनिया तेवढी मतलबी तर तुम्हाला पॉडकास्ट मध्ये पण सांगितलं होतं बघा मी, दुनिया बहुत मतलबी आहे. गायस, तुम्ही आमचे पॉडकास्ट बघितले नसेल तर नक्की बघा जाऊन, ठीक आहे.
हा एवढा मतलबी आहे ना, फक्त स्वतःचा विचार करतो, लोकांचा विचार करत नाही बाबा. लोकांचं दुखत असेल थोडंफार, म्हणजे स्वतःच दुखलं ना म्हणजे मला माझं दुखायला लागलं, मी काहीच नसतो करत.
अरे दुखायला लागलं तर मी काय बोलतोय की तुला.
आणि आज केळी मी खाणार आहे. हा, हे बघा हे दररोजचं जेवण. आज काय काय घेतलं त्यांनी मी सांगू तुम्हाला.
माझा जीव चाललाय का इथं? अयो.
गेला का, गेला का बघू कुठे गेला.
गब्बर.
अरे कुठे दुखायला मला काय कळायलाच गेलंय.
कंबर दुखायला लागली म्हणतो उभा राहिली.
अरे मग असं असं कर ना, असं कर ना, असं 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 हे कर, असं हात कर, असं हात कर.
होय
ऐक, कर तू, कर तू, मी सांगते तुला, मी सांगतो ते कर.
केलंय मी सगळं गबस. स्वयंपाक करतोय मी गबस.
इकडे बघ, वरी हात कर, कर वरी हात, ताट एकदम ताट उभार, टाच वर कर, टाच वर कर,
नाही गबस, मला माहिती मागून लागणार तू. नको
टाच वर कर.
गप ना ग.
अरे किती तुम्ही वैभव तिखट टाकतो रे सगळ्या घरामध्ये, तिखट तिखट ही व्हायला लागलंय.
जा बाथरूम मध्ये बस मग तुझ्या फेवरेट ठिकाणी. काय तिचं फेवरेट ठिकाणी बाथरूम.
जा तू. ऐ, माझं खाऊ नको हे मला ठेवले आईने.
काय होय बाथरूम मध्ये
हा लय मार खाशील.
बाथरूमला आवडते जा बाथरूम मध्ये जा.
तू जा जा जा.
मला आवड तिथे कंबर माझी. ओय आता नाही मिली तू, आता नाही मिली, आता नाही मिली. थांबा, हानू का मी? हानू हानू का हिला? थांबा. ओय.
मला एवढं हाणलंयस तू. मी तुझा चांगला विचार करत होते, मी तुझी कंबर दुखायची राहवी नाही म्हणून. बाबा मार खायची ना.
मला हाना नाही ना, माझी कंबर दुखायला त्याच्यामुळं. उद्या बघतो तुला आता.
हा, आता बघ बरं.
हा, उद्या बघतो तुला सर.
त्याच्या चांगल्यासाठी मी हे केलं, ठीक आहे. त्याच्या चांगल्यासाठी मी त्याच्या कमरावर मारलं. मला वाटलं दुखायचं राहील जसं की असं.
ओय आणि आणि खाते गाय, मग तूपच खाऊ देत नाही बघा हे.
अहो, हे दररोज काय तूप खातोस तू दररोज? संपल्यावर आणणार आहेस का तू?
मग कोण तुला बाप आणणार आहे का?
मग जा आत्ताच आणि संपलंय म्हणून.
जा.
मला काय म्हणायचंय, दुखायला लागले तर शांत बसावं ना. पण मी काय म्हणते, थांब थांब आजी ना, थांब थांब एक मिनिट हा.
शांत बसतो, थांब. शांत बसतो मी.
माझ्या आजीने मला शिकवलंय काहीतरी करायचं कंबर कंबर दुखत असेल.
अय बाबा नको, ते मान दुखायला लागल्यावर असते, कंबर दुखायला नसतंय ते.
अरे फक्त असं असं करायचं असतंय.
हा दीदी, अय काय काय, अय पागल आहेस का दीदी?
थांब पुढं बघ.
ग बस.
अरे बस बस बस.
दीदी थांब ना थोडं.
अरे लाट ना, लाटू दे रे, कंबर राहते तुझी दुखायची.
दीदी मार खायचं का दीदी? ओय पागल आहेस का ग?
अरे थांब ना, असं दुसरा उभा राहा.
आई उठल बर का, फुकारी घेऊनच येईल तुला हाणायला.
अरे थांब ना 2 मिनिट.
गाईज आमच्या घरी फुकारीच नाही अहो. फुकारी माहिती का तुम्हाला काय असतं ते? त्यांना विचार फुकारी हे ठेव एवढं.
फुकारी म्हणजे फुकारी असते, काय असते? अरे थांब ना तू, जास्त जास्त हे करू दे.
गप ग बाई, मला नाही राहत.
कंबर राहते रे दुखायची. मग आजीने शिकवलेलं आहे.
हम्म.
मंत्र पण टाकते मी, मंत्र पण टाकते बस.
ओम गण गम तुम छम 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 छम. गाईज फुकारी म्हणजे काय असतं माहिती का तुम्हाला? फुकारी अशी फू चुलीत घालायची फू.
त्यानं एवढी तिखट टाकले ना तव्यावरती, एवढा ठसका उठला ना, मी तुम्हाला काय सांगू, माझ्या नरड्यातून असं जाळ व्हायला लागला नुसता.
जा ना मग बाथरूम मध्ये बस तिकडे.
थांब.
अरे गप की बाबा, तुला किती सांगू. अरे तिथे गप आहे मार्केट त्याला तुला बेल ना.
माझ्या पाठीला सगळं पीठ लागलंय.
तुला धुवायचा टी शर्ट तो.
मी नसतं मी खिडकीतून बाहेर टाकून दिलं, पण धुत नसले.
माझा शर्ट घातलाय बघा गाईस तिनं.
ह्याला बघा ना, ह्याचं नाश्ता तयार करायला किती वेळ लागतोय. म्हणजे ह्याचं कामच आहे दररोज झोपेतून उठायचं, वॉशरूम मध्ये जायचं, तिथे थोडं जेवण करायचं, परत
वॉशरूम मध्ये मी नाही, तूच जेवण करतेस.
वॉशरूम मध्ये जायचं, ब्रश करायचा, तोंड धुवायचं, असं माझं म्हणणं आहे रे. आणि नंतर किचन मध्ये यायचं आणि नंतर किचन मध्ये येऊन दूध तापवायचं, केळी वगैरे घ्यायची, नंतर त्याचे हरभरे वगैरे घ्यायचे, नंतर एक भाजी करायची आणि खायची. आमच्या घरामध्ये असं काय काय माहिती, सगळ्यांची चॉईस वेगवेगळी माहिती, सगळे आपापले बनवून खाते.
हे तर बघा, मला हे कसं दूध वगैरे केळी आवडते, हिला बाथरूम मध्ये नाश्ता करायला आवडते. आया आई
आणि तर माझं काय म्हणणं आहे तर आईची भाजी वेगळी, माझी भाजी वेगळी, Vaibhavची भाजी वेगळी असंच होतंय आमच्यात माहिती.
आई काय खाती सांग बरं मला. आई काय खाती सांग बरं. आईला काय आवडते मला सांग.
आईची वेगळीच भाजी असते माहिती का?
सांग की आईला काय आवडते.
बटाट.
आईची चॉईस पण माहित नाही बघा कसली पोरगी ही.
तुझी बी नाही माहिती मला. म्हणजे ती दररोज भाजी करण्याची पद्धत वेगळी असते माहिती.
कसली पद्धत असते आणखीन?
काय माहिती यार. ए ए, ए, तेल सांडल ना आता. काय करायला अजून तू तेलाचं? बघा म्हणजे इतके इतके प्रकार आहेत ना इकडे. बघा आता ही खिचडी गरम करणार नाही का मी ना तुम्हाला त्याचं पूर्ण ताट भरून दाखवते, ठीक आहे.
गाईज गाईज आमच्या आईने लाडू,
तो काय काय ताटामध्ये कसं कसं सगळं असं असं हे करून घेतलंय.
गाईज आमच्या आईनं लाडू केला मला. तुम्हाला खायचे का शेवाचे लाडू? दाखव ग, दाखव ग, ह्यांना दाखव.
मी देऊ का?
खूप छान छान घेत. खूप दिवसांनी आईनं लाडू केले आमच्या. ब्लॉग बनवायचा तर राहून गेला आमचा, ब्लॉगच नाही बनवला. हे बघा खूप छान छान.
मला लय खाऊ वाटायले पण मी आता माझा उपवास आहे ना, मग मी आज नाही खाऊ शकत. हे आज बैलपोळा आहे.
बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
म्हसे म्हसे तुला पण खरं.
अरे
हा, बनव की बघ.
हे बघ, इतकं मला इतकं खाऊ वाटायलंय ना, मी तुम्हाला काय सांगू. पण माझा आता शेवटचा, उद्याचा शेवटचा दिवस आहे उपवासाचा. पण मी आज खाऊन टाकेल नंतर 4 वाजता मी जेव्हा उपवास सोडते तेव्हा. गोड आहे का रे लय? आता सध्याला मला गोड खाऊ वाटाय आहे म्हणून मी खात आहे खजूर. माझ्या भावाने आणले काल खजूर. ते सर्व कसे किलो आणले ते सांग बरं सगळ्यांना.
250.
250 रुपये किलो?
हम्म.
एवढं स्वस्त कसं का?
स्वस्त आहे पाहिजे. बस जेव्हा माझे पैसे जातात तेव्हा स्वस्त वाटते. स्वतःचे पैसे, बापरे किती महाग आहे काका आहे, मला थोडा भाव कमी करून द्या.
Bye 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 bye.
मग काय तर.
मी एक शर्टला क्लच लावला माझ्या, मला सापडत नव्हता म्हणून मी दुसराच लावला. मग मी हो.
गप नाही र भाव, सगळी केळी खाऊन टाकली ह्या लोकांनी, मला एकच ठेवली.
हा, तू एकाच केळीचा नशीबवान आहेस. म्हणजे तुझ्या भागी एकच केळी आहे.
काय बोलावते काय
तुझ्या भागी,
भागी काय भागी भागूबाई
तुझ्या हे बघा केळी त्याला अशी सोलू पण वाटत नाही, ठीक आहे. कापून काढते कातड पण त्याचं.
असे कापून काढतो मी केळी.
म्हणजे किती त्याचं डोकं चालतंय रे तुझं, किती डोकं चालतंय रे तुझं.
तुम्हाला दिसतच नाही आता मी काय. माझं असं मान ही पाटा उघड मला असं उभा राहता नाही.
हे बघा ह्याची खिचडी रात्रीची. दररोज ह्याची थोडी थोडी खिचडी आहेच ह्याची रात्रीची. असं मी मुंबईमध्ये आल्यापासून असं एक पण दिवस नाही झालेला की रात्रीची खिचडी थोडी ह्यांनी उरवून ठेवली नाही आणि सकाळी Vaibhavने गरम करून खाल्ली नाही.
बाऊल कुठे आहे तो वाला?
कोण वाला बाऊल खा बाबा, कशात खायचं तुझं खाणं असलं हाय कसलं तरी वेगळंच.
काय आहेत खाऊ. आता बघा हे असं करायचं का कापायचं
हो काही मिरचू काल कोणतरी कमेंट केली त्याला मिरचू नाही म्हणत, ठेचा म्हणतात.
खरडा बोलतात. मयुरी बोलती, मयुरी होती.
हा
<clears throat> Mayuri आमच्या लक्षातच नाही. <clears throat>
आमच्याकडे मिरचू पण म्हणते.
आणि त्या केळीला पण तो कापतय असं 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 उभं आडवं सगळे आणि एकदम असं गोल गोल नाही करत, एका गोलचे चार तुकडे करतोय तो.
गाईज, खूप छान बनवला नाश्ता मी तुम्हाला दाखवतो, ठीक आहे.
Oh my God, oh my God.
मी काय काय बनवते थोडक्यात तुम्हाला सांगतो. तुम्हाला माहिती आहे, केळीचं माझं रोज असतंय.
God bless you म्हणून मला God bless you.
Evil bless you, <laughs> evil bless you, ghost bless you, ghost ghost bless you. इव्हिलच आहे काय गॉड आणि बीड हिला काहीच नाही. राक्षस आहे आमच्या घरातला राक्षस. आई म्हणत असते, राक्षस आहे बाबा तू आमच्या घरातलं.
आता ह्या तांब्यामध्ये दूध आहे, तर मी काय करणार आहे, तांब्या तापवायला ठेवणार आहे.
गाईज, मला ना गाईज, मला लाडू पण खायचा होता यार, पण लक्षातच नाही आईनं लाडू केला म्हणून.
आणि थोडं दूध मला ठेवायचं, मला चहा पिणार.
खूप दिवस पण हे आहे हे इतकं काय काय खाऊ मी आणखी.
मग खाऊ शकतो ना तू आता पण. मग लाडू पण खा.
आणि नंतर मी टिफिन आणेन ना ऑफिस.
बाप रे बाप, गाईज, तुम्हाला मी ह्याचं ताट दाखवते. आज तर मला इतकं आवडले ना, मी काय सांगू, मला असं आता जेवण करू वाटायला माहिती का.
हा,
मी पण मला हरभरे फिरभारे भिजू टाकते रे सर. मी पण आज छान करून खाणार आहे, एकदम छान काहीतरी बघ.
तू रोजच छान करून खाते मला माहिती.
काहीच नाही खात माहिती का, चटक्या ग बस.
चटक्याचं. अगं बस. काय, मी तुम्हाला माझं ताट दाखवतो, ठीक आहे, एक मिनिट हा.
मी म्हणलं दाखवते तर लगेच म्हणते मी पण दाखवतो. सरक बरं, सरक बरं बाबा तू लय.
ठीक आहे, तू दाखव, मला काय करायचंय. थांब ना. आता मला चपात्या घ्यायच्या, ठीक आहे.
आणि भांडे पण घासायचे हा तू, भांडे पण घासायचे हा. हे बघा बनवताय किती 4-5 प्रकार आणि भांडे तसेच राहतील बरं का घासायला माझ्या माग.
नाही घासल.
मग सगळं मीच करायचं, मीच बघायचं.
आणखीन काय काय घ्यायचं होतं मला? नको, बस झालं एवढंच. पण लाडू घ्यायचा होता.
ही तरी फक्त हरभरे खाते, मी तर हरभरे पण खाते, वाटाणे पण खाते, सगळंच खाणार आहे मी आज.
गाईज, मी ना हाफ लाडू घेतो बरं का, मला फुल लाडू खायची काय कॅपॅसिटी नाही आता.
का रे पिवळा काय घेतला नाही?
हा, तुला काय करायचं?
पिवळा आवडत नाही?
तुला पिवळा आवडते मला माहिती आहे. तुला ही काय लावलं ना केसाला? तुला हिला पिवळा कलर आवडतोय बघा.
अबे का र, ओ my God, मला चिमटा बसला आता, लय मार खातोस तू.
ए, लाव, दाखव लवकर त्यांना ताट माझं काय आहे ते, मला जेवायचं लवकर.
मला मी का दाखवू?
दाखव, तुला दाखवायचं दाखव लवकर आता.
हे बघा काय बोलतात ह्याला, ते काय पंचपक्वान, पंचपक्वान, पंचपक्वान आहे वैभवसाठी खायला. तुम्हाला मी कसं दाखवू आता. हे बघा, ह्याचं ते केळीचं काय काय ते दररोज बनवतोय, त्याच्यामध्ये तूप, गूळ, केळी, दूध टाकतोय.
इकडे आण बघ नंतर.
नंतर ह्याची खिचडी मी बनवलेली खिचडी, नंतर आईनी बनवली चपाती, नंतर त्याने बनवलंय हे काय म्हणतात ह्याला, नाही ते दुसरं हरभऱ्याचं, आणि हे बनवली भेंडी.
भेंडी.
भेंडी तर बघा ना बाई, छान बनवली ना त्यानं. आणि अर्धा लाडू घेतलाय त्यानं, आणि इतकं इतकं चांगलं चांगलं खाता येतो.
ह्यातलं आता ते त्याचं त्याचं ते करून खाल्लंय, ठीक आहे का ना? मग ह्यातलं तर ठेवणार नाही एवढंस माझ्यासाठी, नाही ठेवणार. बापरे, मला वाटलं काय काय माहिती, मी तांब्यामध्ये दूध ठेवलंय आणि ते वाजायला लागले. ए, तुझं ताट जाते
इकडं आण तिथे. तिथे इकडं आण तिथे. तिथे लय मार खाशील बरं का. इकडं आण लवकर.
म्हणजे तिथे जाऊन बसलाय आणि मला म्हणते ताट आणून दे.
तू ताट कशाला घेतलं होतंस मग?
पळ, पळ.
इकडं आण तिथे. थांब घरी शर्टला फेकूनच मारतो होतो.
हा, काय करायचं ते कर, जा.
आण ना.
मला म्हणते ताट आणून दे. वारे शहाणा, मला जेवावं लागतं.
मग ताट कशाला घेतलं होतं माझं? ताट कशाला घेतलं होतं?
तूच म्हणला घे, तूच म्हणला घे, तूच म्हणला घे. तुला लाज वाटत नाही का मला मारतोस बहिणीला?
नाही वाटत. नाही वाटत.
गाय झालं सांगा जरा.
गाय थांबाई, तू बोलत बसत त्यांच्याशी, माझा जीव, माझी कंबर दुखायला लागली.
तर माझं म्हणणं एवढंच आहे, मोड पण वाकणार नाही. हा, तर मी पण आता माझ्यासाठी हे असलं तसलं टाकणार आहे, भिसू टाकणार आहे. आणि मी पण तुम्हाला उद्याच भेटते, कारण आता मी पण करते आंघोळ वगैरे. आणखी मी आंघोळ नाही केलेली ना, काहीच नाही केलेलं. मी आत्ताशी झोपेतून उठली. Bye bye.